नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या जीवनातील काही निवडक पण खूप महत्त्वाचे प्रसंग पाहणार आहोत.
हो, म्हणजे यातून आपल्याला त्यांच्या स्वभावाची, त्यांच्या दृढनिश्चयाची आणि अर्थातच त्यांच्या आध्यात्मिक उंचीची कल्पना येते.
सुरुवात करूया एका अगदी हळव्या प्रसंगाने. शेतात राखण करताना चिमण्या उडून गेल्या आणि त्याचं तुकोबारायांना खूप म्हणजे खूप वाईट वाटलं.
हो ना, आणि हे फक्त पक्ष्यांबद्दल नव्हतं नाही का? अवघी भूते साम्य आली ही जी त्यांची व्यापक दृष्टी होती त्याचं ते प्रतीक होतं.
बरोबर.
म्हणजे त्यांची ती करुणा, ती संवेदनशीलता, आणि यामुळेच तर म्हणतात की नंतर पक्षी अक्षरशः त्यांच्या अंगाखांद्यावर खेळू लागले.
काय म्हणतात त्याला, निसर्गाशी एकरूपता.
अगदी, त्यांची ती निरागसता, तो शुद्ध भाव होता तो.
पण महाराजांचा हा सरळ मार्ग, ही लोकप्रियता काही लोकांना अम, सहन झाली नाही. गावातील काही लोक, विशेषतः जे स्वतःला मोठे समजत होते, त्यांना हे कुठेतरी खटकत होतं.
त्यांचे अभंग जे सर्वसामान्यांमध्ये इतके लोकप्रिय होत होते, त्यांचा वाढता प्रभाव हे त्यांना रुचलं नाही.
हम्म.
आणि मग त्यांनी महाराजांना त्रास द्यायला सुरुवात केली.
हा संघर्ष त्यावेळच्या समाजातल्या काही म्हणजे कर्मठ विचारांवर प्रकाश टाकतो.
आणि यातला सर्वात मोठा आघात म्हणजे रामेश्वर भट्टांनी त्यांना त्यांची अभंग गाथा इंद्रायणी नदीत बुडवायला सांगणं.
हो.
अहो, ती गाथा म्हणजे काय होतं त्यांच्यासाठी? ते फक्त शब्द नव्हते. संसार, मुलं बाळं या सगळ्या वेदना बाजूला सारून त्यांनी साधलेला तो परमार्थ होता. तो त्यांचा देव होता त्यात.
हम्म. म्हणजे कल्पना करा किती मोठा धक्का असेल तो. पण महाराजांनी काय केलं? त्यांनी गाथा नदीत बुडवली खरी, पण मग तेरा दिवस अन्न पाणी न घेता फक्त पांडुरंगाचं नाव घेत ते नदीकाठी बसून राहिले.
हो. आ. हम्म, त्यांना पूर्ण विश्वास होता.
काय विश्वास, की ज्यात माझा देव आहे ते शब्द, ती गाथा बुडूच शकत नाही.
आणि म्हणतात की तसंच घडलं. तेराव्या दिवशी ती गाथा पाण्यावर तरंगू लागली.
खरंच? म्हणजे हा तर हा तर त्यांच्या श्रद्धेचा आणि देवावरच्या विश्वासाचा पुरावाच मानला जातो.
हो ना. ही घटना त्यांच्या आयुष्यातल्या अनेक महत्त्वाच्या घटनांपैकी एक आहे, जी आपल्याला जगण्याची एक वेगळी दिशा दाखवते.
आणि यानंतरची जी घटना सांगितली जाते ती तर म्हणजे अ, अजूनच विलक्षण आहे.
कोणती?
वैकुंठगमनाची.
हो, प्रत्यक्ष पांडुरंगाने त्यांना वैकुंठाला नेण्याचं वचन दिलं आणि गरुड विमानातून त्यांना सदेह म्हणजे शरीरासकट वैकुंठाला नेलं.
हां.
नांदुरकी वृक्षाखाली घडलेला प्रसंग म्हणून वर्णन येतो याचा.
बरोबर.
आणि गंमत म्हणजे यात त्यांच्या पत्नी आवली, त्यांचा प्रतिसाद काय होता? मला नाही यायचं बाबा, माझं घर आहे, संसार आहे.
हो.
आणि लोकांनाही आश्चर्य वाटलं. म्हणजे यातून सत्य आणि आपली जी सामान्य समज आहे यातला अंतर दिसतं.
कोडीसहित गुप्त होणं.
हो, म्हणजे सदेह वैकुंठगमन ही त्यांच्या आध्यात्मिक उंचीची आणि देवाच्या त्यांच्यावर असलेल्या प्रेमाची खूण मानली जाते.
आणि जाताना त्यांनी लोकांना दिलेला संदेश तो खूप महत्वाचा आहे.
काय संदेश दिला त्यांनी?
ते म्हणाले की संसार करा, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडा, पण आपलं जे मूळ ध्येय आहे म्हणजे आत्मकल्याण, ते विसरू नका.
आता मी माझ्या माहेराला जात आहे, सकळही माझी बोळवण करा, कर्मधर्मे तुम्हा असावे कल्याण.
हो, किती सुंदर आणि स्पष्ट संदेश.
बरोबर. आणि त्यांनी हेही सांगितलं की आता वेळ झाली आहे, पांडुरंग स्वतः आले आहेत न्यायला. वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावे तो.
हम्म.
यातून त्यांची ती अंतिम तयारी आणि तो निश्चय दिसतो.
तर आजच्या या चर्चेतून आपण संत तुकारामांच्या जीवनातील काही निवडक पण अत्यंत प्रभावी प्रसंग पाहिले.
त्यांची ती करुणा, त्यांची श्रद्धा आणि त्यांचा तो शेवटचा संदेश आजही किती महत्वाचा आहे, नाही का?
खरंच.
या कथा आपल्याला काय सांगतात तर योग्य गोष्टीवरचा तुमचा दृढ विश्वास, तुमची पात्रता आणि त्यासाठी तुम्ही घेतलेले कष्ट म्हणजे परिश्रम हेच तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवतात.
त्यांची गाथा जशी मार्गदर्शक आहे तसंच त्यांचं जीवनही आहे.
अगदी.
जाता जाता एक विचार मनात येतोय.
हम्म, बोला.
तुकोबारायांनी जसं सांगितलं की संसार सांभाळून आत्मकल्याण साधा, तर आपण आपल्या रोजच्या या धावपळीत, आपल्या कामांमध्ये, जबाबदाऱ्यांमध्ये अ, स्वतःसाठी, आपल्या आतल्या आवाजासाठी किंवा त्या खऱ्या अर्थासाठी किती वेळ काढतो?